पण काय मेहनत बघा, दुकानावर जाऊन पावडर आणली जॉन्सन बेबी, आणि तोंडाची अवस्था काय नाही. इकडे बघा, इकडे बघ गुड्डी, तो नको आकार.
पिशव्या
हे हे प्रभू,
हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी।
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर टी व्ही फुटाचे. तर आजच्या व्लॉगमध्ये आम्ही शूट वगैरे करणार आहोत. तर या व्लॉगमध्ये शूट कसं करतो, काय करतो ते तुम्ही या व्लॉगमध्ये बघा. तर माझ्या घरात नाही शूट करणार मी, मी चाललो सासरवाडीला, गुड्डीच्या घरी, बायकोच्या घरी चाललो शूट करायला. तर चला जाऊया. तर त्याआधी लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण ऐंशी के कंप्लीट झाले, थोडे वरती पण गेले, म्हणजे ऐंशी के कंप्लीट झालेत, फक्त वीस हजार कमी आहेत माझ्या शंभर के व्हायला. शंभर के झाल्यावर प्ले बटन लवकर देणार मला. तर तुमच्या सपोर्टमुळे सर्व काही शक्य आहे मला, आणि ते लवकरच आपण करून दाखवणार आहोत. तर चला जाऊया आता आपण शूट करायला. रील्स कशा करतो ते तुम्ही नक्की बघा या व्लॉगमध्ये. बायको झाली तयारी?
चालू आहे.
हाय कुठे, इकडे बघ.
हा मग भाज्या खराब आहे.
हाय, हाय. तर आधी मम्मी काय करते बघते, मम्मीला सांगते ना का बाबा मी चाललोय. तांदूळ सुकत लावले काय, हे बघा. आवरं तांदूळ काय वर्षभराचं लावलं काय सुकत?
मग मग पावसाळ्यात तुम्हाला
हा अरे अजून उन्हाला नाही गेला, निघला नाही तर लगेच. आता उन्हाला चालू झाला लगेच पावसाला होता येईल, ती खपती तरी पावसाळ्या होता नाही लवकर.
धुवून ठेवत
इतके लवकर
मग नाही संपत.
शाबास, काय करते पत्ता नाही.
मग ऊन नाही सगळं <laughs> ऊन संपतय मग मे महिन्या झाला करे.
असं काय काय
हम्म.
असं याला तर मी नेहमी उठवते झोपणशी, आज पण उठवते. नाही पण नाही झोपलाच काय रे? झोप झोप.
नाही गेलो
झोपणशी नेहमीप्रमाणे त्याला उठवते. या काय या काय
या सगळा पाच एक रिंग
चला. अच्छा, म्हणजे त्यांच्या घरी कुडीच्या घरी नेतो आम्ही, सासरवडीला चालवली रिंग.
एक रिंग तिकडे.
एक ती त्याच तिकडे ना, एक तिकडे नेऊ, एक इकडे आणि एक तिकडे.
हा एक रिंग तिकडे रिंग स्टँड. हा
ओके चला निघूया, कारण भरपूर टाईम झाला आहे, आमचा वेळ झाला शूट करता. आम्ही असं दुपारी शूट करतो. तर सगळ्यांना पहिले वाटतं की कुठे शूट करतोय, नाही तर नवीन घर झाला का जुना घर झाला तिकडे करायचो काय, नवीन घर वाटतं म्हणजे शूट करतोय काय, तसं नाही, सासूरवाडीला शूट करतोय. चला जाऊया शूट करायला. फायनल काय आता आम्ही पोहोचलो आहोत सासूरवाडीला. पुन्हा पहिल्यांदा टोपी घातली, चष्मा विस्मा, का तर ऊन लागते. हिला बोलू गाडी येते तर गाडी नको होत, आपण बाईकवर जाऊ स्कूटीवर. आणि बघा ही स्कूटी आणली.
टोपी करायला दिली, टोपी करायला दिली तुला.
हा काय असं उन्हाळा कसला धक लागते, गरम गरम बाबा वाफा. असू दे, चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि पहिला शूट करूया. आलो इथं मस्त चहा थंडा बिंडा घे काहीतरी.
पिझ्झा खाशील?
काय पिझ्झा, चला पिझ्झा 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 पिझ्झा.
पिझ्झा येईल इथे.
बाबा ऊन लागला रे शेट.
मग
ठेवलास कधी? कधी ठेवलास?
फोन करून ऑर्डर दिली.
हा
हा.
बाबा
पिशवी.
कर आपलाय पिझ्झा.
मला काय काल आणलाय तो.
हा कधी आणला?
काल काल आणलाय.
इकडे बघ कधी आहे.
काल गेलतो ओरियन मॉल तुला टाक.
या काय
दुसरा आहे, दुसरा
या काय या काय या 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 धागा इकडे बघ,
पिझ्झा. दाखव. थांब ना, तुला
धागा होता कसला तरी.
हे बघ.
अजून एक आहे.
खा बस.
मी सगळा खाय, तुला काय नाही.
हा.
मला ठेव सगळं.
जा तिकडं तुला.
अशी सोय पाहिजे. आले आले डायरेक्ट पिझ्झा बर्गर. आता दरवेळेस थम्सअप इतकुसा हवा गेलेला
हो गेला.
चहा देतान करलेला का ते जाव्याची जिबी फुरडू दे.
हो गेला. थम्सअप कधी हवा गेलेला असते, गॅस गेलेला असते.
मग कसं असतंय? इग्नोर.
ओके.
चला रे चला, पिझ्झा खाऊया.
दादा पिझ्झा खायला.
गुडी म्हणा कार आपल्याला येतो, मी नाही खात.
हो, थांब. हो दे.
तो उद्या करेन तो पण खाशील.
खूप गरम आहे.
असा काटाला आला ना, जाम कटाळा, एवढा कंटाळा आला नाही, एवढा उन्हातून आला की लय वैताग येतो मला.
खाता.
थम्सअप तरी सांग कुठे एक थम्सअप सांग, आपण सांग आला ए सांग. ते काय आता पिझ्झा वगैरे खाते पहिला ते मग, कारण भूक पण लागलेली आहे तशी. जेवायला घरून काय ते भाजी
माझ उपास.
डाळ भात डाळ न जीवाचा हाल असू दे. आता पिझ्झा वगैरे खाते पहिला ते, नंतर आपण शूट करूया.
सुकलेलं आहे.
सासरवाडीला दिला करा आपल्याला पिझ्झा, असं करा आपल्याला पिझ्झा. बघू अच्छा कर पाय, अच्छा कर पाय, अच्छा कर पाय. हा
स्वतः माझा हात बी देते.
जरासं वरती इतकं हात आणला तरी चालेल नाही.
स्वतः हात येते.
पैजण्यांच्या पुढे येऊ नको बस.
ओले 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 ओले. तर गाईज आता आम्ही शूट केले एक व्हिडिओ, ती तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. पण काय मेहनत बघा, दुकानावर जाऊन पावडर आणली जॉन्सन बेबी, आणि तोंडाची अवस्था काय नाही. इकडे बघा, इकडे बघ गुड्डी, तो नको आकार.
कसली व्हिडिओ कशी आहे आणि काय व्हिडिओ ते तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आता सांगत नाही मी, व्लॉगमध्ये बघा. पण किती मेहनत असते ना व्हिडिओमध्ये ते तुम्ही बघा. बेकार अवस्था. दोन तीन दिवस जातील ते पावडरचा वास जावला, नाका तोंड सगळे गेले आतमध्ये गेले पुरे. पूर्ण बेकार अवस्था झाली व्हिडिओ शूट करताना. बेकार म्हणजे बेकार अवस्था, काय बोलत नाही, श्वास घ्यायची मारामार आहे. तिला तर काय बोलताच येत नाही. गुडी कसं वाटलं तुला शूट करायला?
बोलतच नाही.
या बघ. बेकार अवस्था हे बघा. तर गाईज एवढी मेहनत असते व्हिडिओ शूट करायला, रील्स बनवायला. आणि काय व्हिडिओ काय नाही ते तुम्ही ब्लॉगमध्ये नक्की बघा, कारण मी आता सांगत नाही तुम्हाला, कारण सांगण्यापेक्षा बघायला जास्त मजा येईल. तर काय आहे ते नक्की बघा तुम्ही. <laughs> आणि कशी व्हिडिओ आहे ती, फक्त दहा सेकंदाची व्हिडिओ आणि एक तासाचा पसारा. कुठे जा आता फ्रेश होता, इकडे बघ. जा फ्रेश होता कुठे, फ्रेश होता. इकडे बघ कुठे, इकडे बघ, जा फ्रेश होता. तिला सांगितलं तू फ्रेश हो तोपर्यंत तयारी कर, नंतर मग दुसरी रील बनवू आपण. पण तोपर्यंत आता तयारी वगैरे करतो आम्ही. तयारी नाही, फ्रेश होतो. नुसती पावडर जॉन्सन बेबी कधी लावली असती, लहानपणा लावलेली का नाही माहिती नाही, का लाखार लावलेली. आता जॉन्सन बेबी आहे तर लावून घेऊ दे. चालू आहे ना?
चाललो मी घर सोडून आणि मला थांबवण्याचा पण प्रयत्न करू नको.
इकडे जाऊ दे, तू थांब, तू तिथं इकडे तू जाऊ ये.
तू
चालू ठेव व्हिडिओ, चालू ठेव. मी तू गेला तर मी येते तुझ्या जवळ. ठेव. ठीक आहे जा, पण मी तीन मोजेन आणि जर नाही थांबली तर पुन्हा या घरात तू पाऊल टाकायचा नाही. एक, दोन, चार. पुन्हा अशीच राहा, अशीच राहा. काय झालं? हे बघ, अशी राहत नाही. मी असं तिकडे बघलो नाही, पैसे हे. जायचं, जाऊ तिकडून जा.
या काय असं काय केलं?
तुम्हाला नाही घेत पैसे घ्यायचं
असं काय केलं तुम्ही? असं काय?
अरे म्हणजे तू आज
असा हात का तसं म्हणा, गवलं नाही मी तुला. समजलं?
त्याला माहिती नसेल तू आज तू पण अचानक दिसतोस नाही.
मी त्याला तुला आता दिसत नाही, मग अचानक बघ पाठी, आता आता बरोबर अचानक पाठी बघ. समजलं?
काय रे?
तू असं पाठी असं नाही तर असं पैसे घेतो नाही.
पैसे निगम जा. ओके येते येते ए रक्टर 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 रक्टर. चालू कर चालू कर. टू आहे का वन?
कुठे
आवाज दे ने, आवाज दे ने. ओ
वन आहे रे. Bye bye
bye bye.
Okay तिथून
video कसे आहे तुम्हाला?
तू राहू दे.
मी गेले तिकडे.
ओके
जा बाय बाय.
थांब, चुकली तुझी ऍक्टिंग.
तू पका नाचला असा पका नाचला.
मग नाचणं काय व्हिडिओ तरी जोर म्युझिक नको बसायला तेवढीच मोठे व्हिडिओ. तुला बघ पैसे घेत असं काय नाही
तुला मी कसं सांगा माहिती आहे व्हिडिओ माझी आयडिया बघ.
मग झालं कसा
मी असा असं केलं असा लावून तुला वाटलं गेली आणि तू इथं बसलेला असशील ना, असं बसले असेल मी पटकन लगेच असं काय तर गाणंच नाही करे मी फटकन येईल अशी नोट घेईल नाही का ठीक दाखवायची इथे स्टॉप दाखवायचे.
त्याला मजा नाही, ते लगेच होईल व्हिडिओ.
हा
नको नको, त्याला मजा नाही.
मस्त व्हिडिओ होती, हसायला येतात. चालेल नाही तुम्ही आता काय
डायरेक्ट का नाचू ना मग त्याच सांगतो तुला, ते डायरेक्ट नको, ही घे ना मजा घे ना तू. तू अशी टोकूनच तुला असं जाणार.
हा भारी आहे ते.
मी नाहीतर गेलो नाही करे मग राहशील मग पैसे घे.
तशीच राहिलेलं आहे मी.
मी दिसले ना तुला मग आयडिया मग मग जवळ घेते गे
असं असं खेचायला तू पकेला मारतस. हा मग तेच.
मस्त चालेल व्हिडिओ आहे.
माझी आयडिया घ्यायची कधी पण
रेडी मी पका नाचू नको. हा
रात्री तर तुला काय करायचं. थांब
ना
थांब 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 थांब.
बाय.
बाय.
हा जाशी तुम्ही स्टार्ट
<laughs> No, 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 no. <laughs>
पिशव्या करूया.
गाईज, दुधाची व्हिडिओ काढली आहे बघा. कशी व्हिडिओ काढली ती पण या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल तुम्हाला. पण हल्ली अवस्था काय झाली बघा, या जवळ या. किती दूध सांडवलं बघा, पूर्ण मोबाईल माझा I watch पूर्ण भिजला आहे. बापा बापा,
दुधानं आंघोळ.
हे बघा किती दूध.
कधी दूध फुकट गेलं घालवला असता. यो पण करण्या सगळ्या सासरवडीलाच केल्या. फुकट दूध होता फ्रीजमध्ये खपावला. असा काय नाही, दुकानावर विकत आणलं, एक फ्रीजमध्ये होती, पण ही बोली नको नको आमचा दुधाचा पैसे कापवशील, दूध कापवशील, एकच आणून केला. पुणे अवस्था बघा काय झाली, ही बघा खणी बघा. कधी दुधाला आंघोळ करायला भेटली असती,
मस्त मस्त.
बरोबर. बघा बरं तुम्हाला कसे व्हिडिओ बनवले, काय बनवले ती. पुणे एवढी मेहनत असते आमच्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मेहनत दिसेलच. आणि कंटेंट कसा असते ते तुम्ही एकदा मला कमेंट करून नक्की सांगा की माझा कंटेंट कसा असतो. आणि मेहनत तर तुम्हाला माहितीच आहे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कशी असते. बेकार अवस्था झाली आता, आंघोळ केल्याशिवाय याला पर्यायच नाही.
मग पैसे वैसे भेटतील ना?
पैसे आहेत किसे
लोक लोकांचे पैसे पाण्या भेटतात, इकडे दुधात भेटतात.
भिजले. हा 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 टॅलेंट. आया आया, एवढा दूध संपवला, आता हे कपडे धुवायला लागतील, आंघोळ करायला लागेल. असं
झाले व्हिडिओ?
एवढी मेहनत करतोय म्हणून आज मी ऐंशी के पर्यंत पोहोचलोय. अजून थोडी मेहनत करेन आणि तुम्ही खूप प्रेम द्या, खूप सपोर्ट करा, म्हणजे शंभर के लवकरच आणि सिल्वर बटन माझ्या हातात असेल कडकडीत. तर गाईज लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि किती मेहनत लागते, कसा कंटेंट असतो, काय असतो ते एकदा प्लीज मला कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या मनाला जरा बरा वाटेल, नाही का बायको?
हो,
तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग आपण
इथेच एंड करूया.
Bye bye.